नमस्कार, मी मीना कवडे.
नमस्कार.
मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी वधूवर आहे. तर घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी मुलं मुली आपल्याकडं सर्वच आहे.
हो.
आणि आता तुम्ही ऑफिसला आले, ऑफिस पण बघितलं, तर तुम्ही कुठून आलेले?
हो. मी नाशिक जिल्ह्यातून प्रॉपर
नाशिक जिल्ह्यामध्ये कोणतं गाव आहे तुमचं?
तळेगाव.
तळेगाव. तुम्ही तळेगावहून आलेले आहे.
तळेगाव हो.
तर मग आपलं हे कोणी सांगितलं तुम्हाला?
फोनवर बघितलं, यूट्यूबवर.
यूट्यूबला बघितलं तुम्ही. यूट्यूबला बघून सनी तुम्ही आले. तर मग तुम्हाला कसं वाटतं आमचं ऑफिस बघून सनी कसं वाटतं तुम्हाला?
हो हो. हो, व्यवस्थित वाटलं.
तर काही असं फसवा फसवी वाटतंय का तुम्हाला?
नाही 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 वाटत.
आमचं ऑफिस ते आहे ना इथं, सगळं आहे ना?
हो हो, सगळं खरं दिसतं.
तर तुम्ही कोणत्या समाजाचे आहे?
तेली समाज आहे.
तेली समाजाचे. तर मग तुमचं म्हणजे लग्न, पहिलं लग्न झालेलं आहे का?
हो हो हो.
तर मग काय म्हणजे काय झालं, डिवोर्स झालेला आहे का तुमचा?
नाही नाही, आमच्या मंडळीला आजार आजार झाला होता, कॅन्सर झाला होता.
कॅन्सर झाला होता.
हो.
कॅन्सरमुळं वारल्या त्या. कुठला कॅन्सर झाला होता त्यांना?
अन्ननलिका अन्ननलिकेचा कॅन्सर झाला.
अन्ननलिकेचा कॅन्सर झाला होता. मग किती वर्ष झाले त्यांना वारून सनी?
दीड वर्ष झाले.
दीड वर्ष झाले. तर मग तुम्ही म्हणजे त्यांना कुठं दवाखान्यात वगैरे दाखवलं का?
हो हो, पूर्ण दवाखाना, दीड वर्ष दवाखाना केला आम्ही.
दीड वर्ष दवाखान्यात केलं. तर मग आता तुम्हाला लग्न, दुसरं लग्न करायचं आहे.
हो
तर मग तुम्हाला मुलं वगैरे आहे का?
हो हो, दोन मुलं आहे, दोन मुली आहे.
दोन मुलं आहे, दोन मुली आहे. मुलं मुलं किती मोठमोठे आहे?
त्यांचे सर्वांचे लग्न झालेले आहे.
मुलांचे पण लग्न झाले, मुलींचे पण लग्न.
एक मुलगा नाशिकला आहे, एक मुलगा घरी आहे.
हां, ओके. तर मुलं काय करतात मग आता?
सर्व व्यवस्थित आहे. मुलं, एक मुलगा नाशिकला आहे, तो कंपनीत आहे.
हां.
आणि घरी एक मुलगा आहे. मग आमच्याकडं दोन बाहेरचे ट्रॅक्टर आहे, एक जे सी बी मशीन आहे, तीन चार तीन चार क्रेन म मशीन आहे.
हां हां. जे सी पी, दोन ट्रॅक्टर. ओके.
आणि एक शिफ्ट गाडी आहे.
आणि हां, आणि शेती वगैरे आहे का मग तुम्हाला?
शे दहा एकर शेती शेती
दहा एकर शेती आहे. शेती कोणाच्या नावावर आहे मग?
शेती स्वतः माझ्या नावावर आहे.
तुमच्या नावावर आहे.
हो, दोन मजली बंगला आहे माझा, शेतामध्ये बांधलेला.
दोन दोन मजली बंगला बांधलेला आहे. किती स्क्वेअर फूट बांधलेला आहे?
फक्त माझ्या नावावर. हां,
किती स्क्वेअर फूट आहे?
दोन हजार स्क्वेअर फूट आहे.
दोन हजार स्क्वेअर फूट दोन मजली बांधलेला आहे.
हो, दोन मजली.
तर चांगलं आहे ना मग, भरपूर आहे ना तुम्ही. तर मग तुमचा मुलगा मग ते एक मुलगा नाशिकला आहे, तर तो काय करतो?
तो कंपनीत आहे.
कंपनीत आहे. परमनंट आहे का कंपनीत?
परमनंट.
मग ते नाशिकला पण घर आहे का तुम
हो, सर्व नाशिकला त्याला प्लॉट प्लॉट सर्व ओके.
नाशिकला? आणि मग हे तुमच्याकडे गावाकडे राहतो, याचं लग्न झालेलं आहे का?
हो हो, याचंही लग्न झालं.
मग तुम्ही एकत्रच राहता का?
हो, एकत्रच आहे. एक नात आहे मला.
मग एक नात आहे.
हो.
तर मुलीचे लग्न झालेलं आहे का?
मुलीचंही लग्न झालेलं आहे.
दोन्ही मुलींचे झालेलं आहे.
दोन्ही झालेले.
मुलींचं पण चांगलं आहे का?
हो, एकदम व्यवस्थित आहे सर्व काही.
तर मग तुमचं वय किती आहे आता?
आता वय माझं एकोणसाठ आहे.
एकोणसाठ आहे. आणि काही शिक्षण वगैरे किती आहे तुमचं?
शिक्षण दहावी झालेलं आहे.
दहावी झालेलं आहे. मग तुम्हाला आई वडील आहे का?
नाही, आई वडील वारलेले आहे.
आई वडील दोन्ही पण वारलेले आहे. मग भाऊ?
भाऊ आहे ना, दोन भाऊ आहे.
किती भाऊ? दोन भाऊ. बहीण?
बहिणी वारलेल्या आहे.
बहिणी वारलेल्या आहेत. होत्या का बहिणी?
हो, दोन बहिणी आहेत.
किती बहीण होत्या? दोन बहिणी होत्या, त्या वारल्या आणि दोन भाऊ आहेत. तर मग ते भाऊ ते सगळे जास्तच वेगवेगळं राहतात ना?
हो, वेगळं वेगळं सर्व सर्व वाटलेलं आहे, सर्व त्यांचं.
त्यांची शेती त्यांचं वेगळं. ओके. तर मग तुम्हाला आता कसं वाटतंय, कशी म्हणजे जोडीदार कसं पाहिजे तुम्हाला?
मला जोडीदार असा पाहिजे का आता इथून पुढं जीवनाला साथ मिळाली पाहिजे यासाठी.
हां, बरोबर.
आणि मला अधुरं काय राहिलेलं आहे माझ्यावालं का यात्रा, चारीधाम चारीधाम यात्रा करायची आहे.
हां, हां.
त्या एकट्याने केल्यापेक्षा जोडीनं जर केलं तर खूप चांगलं होईल बा.
हां. जोडीदार पाहिजे.
त्या हिशोबाने मला एक साथीदार पाहिजे फक्त,
बरोबर आहे. हां, हां, बरोबर आहे. शेवटी
आणि तो बी माझ्या वयाच्या योग्यतेचा पाहिजे.
हां, तुमच्या वयाच्या योग्य असलं तरच तुम्ही करणार.
योग्यते.
तर चालेल. तर यांचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर त्यां तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
नव्याण्णव बावीस झिरो सहा पंचवीस पंच्याण्णव.
हं. तर यांच्या या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात आणि आपला संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवरही तुम्ही सं संपर्क करू शकतात. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या टाय ऑफिसचा टायमिंग आहे सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं आणि रोज चालू असतं. आणि आपलं ऑफिस आहे छत्रपती संभाजीनगरला, कार्तिकी हॉटेलच्या बाजूला, शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये, समर्थनगरमध्ये आपलं ऑफिस आहे. कधीही तुम्ही ऑफिसला येऊ शकता. धन्यवाद.